नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माहीमला माझ्या ऑफिसच्या शेजारी म्हणजे शीतलादेवी मंदिरा मंदिर मार्गावर अगदी ऑफिसच्या शेजारी किंवा त्या इमारतीच्या शेजारीच मागच्या बाजूला ज्यांनी सॅटर्डे क्लबची उभारणी केली, सुरुवात केली, त्या माधव भिडेंचं ऑफिस आहे. आता सॅटर्डे क्लब मराठी उद्योजकांना एकत्र आणणारा फार मोठा ऑर्गनायझेशन आहे, जगात पसरला आहे. एकट्या माधव भिडेंनी त्याची सुरुवात केली होती. माधवराव जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत अगदी माझ्या शेजारीच त्यांचं कार्यालय असल्यामुळे अधूनमधून मी त्यांना फोन करत असे आणि ते गप्पा मारायला बोलवायचे, अघळपघळ बोलायचे. आपला व्यवसाय सांभाळून माधवरावांनी उद्योजकांचं फार मोठं जाळं निर्माण केलं. त्याच माधवरावांच्या पावलावर पाऊल किंबहुना थोडीशी वेगळी पद्धत पुण्यातल्या सचिन इटकर यांची. म्हणजे सचिन इटकर आणि त्यांचा जगभरातला मित्रपरिवार, त्या साऱ्यांनी एकत्र येऊन ग्लोबल एंटरप्रेन्युअर्स कॉन्क्लेव्ह, त्याला आपण जी ई सी म्हणूया, या ऑर्गनायझेशनची स्थापना केली आणि याचं रोपटं बघता बघता मोठ्या वृक्षात त्याचं रूपांतर झालं आहे. कौतुक वाटतं. जी ई सी देखील जगभर काम करते आहे. पुण्यातले माणसं अफलातून असतात. कुठल्या तरी माणसाच्या मनात आलं आणि त्यांनी जगभरात गणेशोत्सव नेला. त्यानंतर एका कुठल्याशा व्यक्तीच्या लक्षात आलं, त्यानं अख्ख्या भारतात स्त्री शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. प्रत्येक घरातला पुणेकर वेगळा असतो, काहीतरी वेगळं करत असतो, धडपडत असतो आणि त्यात यश मिळवून मोकळा होतो. सचिन इटकरची अर्थातच तुलना मी टिळक, आगरकर, कर्वे, कल्याणी, किर्लोस्कर इत्यादींशी करणार नाही, फुलेंशी करणार नाही. पण ज्या पद्धतीनं सचिन इटकर आणि त्याच्या मित्रांनी हे ग्लोबल हे जी ई सीचं जाळं जगभर विणायला सुरुवात केली आहे, त्यावर बोलावं तेवढं कमी.
पंधरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट जी ई सीचं यावेळचं एकत्र संमेलन, त्यांचं गेट टुगेदर दुबईला होतं. मागल्या वर्षी पुण्यात झालं, यावर्षी दुबईत होतं. मी दुबईला गेलो आणि ज्या पद्धतीनं जगातले मराठी उद्योजक किंवा मराठीच हवा माणूस असंही काही नाही, ज्याचं या मराठी भूमीसाठी, या मातृभूमीसाठी, आपल्या या राज्यावर त्याला प्रगत करण्यासाठी, व्यावसायिकदृष्ट्या पुढे नेण्यासाठी प्रेम आहे, ज्याची मनापासून इच्छा आहे, ज्याला धडपडायचं आहे, एकत्र यायचं आहे, मोठं व्हायचं आहे, मग ती व्यक्ती मराठी असेल, अमराठी असेल, अगदी हुसेन हजिटे नावाचा एक मुस्लिम कार्यकर्ता ज्या पद्धतीनं जी ई सीसाठी धडपडतो, थोडक्यात काय तर जातपात महत्त्वाची नाही, ज्याला उद्योजक व्हायचं आहे, पुढे जायचं आहे, एकमेकांना सहकार्य करायचं आहे, मदत करायची आहे, त्या साऱ्यांसाठी जी ई सी आहे आणि त्यावर बोलावं तेवढं कौतुक कमी. मित्रांनो, मला आठवतं, आणखी एक प्रसंग आठवतो की मागल्या वर्षी मी वॉशिंग्टनला गेलो होतो. माझे एक उद्योगपती मित्र नागपूरचे हेमंत नानिवडेकर आणि मी, आम्ही दोघंही वॉशिंग्टनला होतो आणि आमच्या लक्षात आलं की फिरण्याचं फारसं साधन किंवा नेमकं काय तिथे करावं हे आम्हाला सुचत नव्हतं. मी सचिनला फोन केला. पुढल्या तासाभरात त्या वॉशिंग्टनमधल्या सचिनच्या जवळच्या मित्राचा फोन आला, विठ्ठल जंगले. तो म्हणाला, मी तुम्हाला भेटायला येतो. तो दूरवर आम्हाला भेटायला आला आणि त्याच्या घरी घेऊन गेला. त्यानं आम्हाला वॉशिंग्टनमध्ये फिरवलं, आम्हाला सहकार्य केलं, माहिती दिली. थोडक्यात काय की जगभरामध्ये तुम्ही कुठेही असाल आणि तुम्हाला जर नेमकं सहकार्य, मदत किंवा विशेषतः उद्योगाच्या पायाभरणीत काही सहकार्य हवं असेल तर सचिनच्या या जी ई सीचं जाळं त्या साऱ्यांनी जगभर विणलं आहे आणि त्यावरच नेमकं मला वेगळं काहीतरी इथे सांगायचं आहे. मी नेहमी म्हणतो की माणसाला आपल्या स्वतःचं उत्तम मार्केटिंग करता आलं पाहिजे. मला स्वतःला ते जमत नाही, उगाच काहीतरी स्वतःची प्रसिद्धी करून घ्यायची अशी अनेकांना सवय असते. म्हणजे हे जे जी ई सीचं गेट टुगेदर होतं त्याला जाण्यापूर्वी उगाचच मला किंवा इतरांना असं भासवलं जायचं की दुबईतला सर्वात मोठा व्यावसायिक म्हणजे धनंजय दातार, मराठी माणूस. माझी नशा यायला उतरली. तुम्हालाही नेमकं तेच सांगायचं आहे. अर्थात धनंजय दातार मला कधीही मनापासून आवडले नाहीत. माझ्या भाच्यानं त्यांना खूप मोठी मदत एकदा केली होती, त्याला त्यांचं कौतुक होतं. म्हटलं का रे, त्या मदत संपल्यानंतर, गरज संपल्यानंतर कधीतरी तुला धनंजय दातारांनी फोन केला का? तो म्हणाला नाय, नो नेफर. थोडक्यात काय, या पद्धतीचे कितीतरी चमकेश मराठी अत्र तत्र सर्वत्र पाहायला मिळतात. त्यांचं नेमकी वृत्ती, त्यामागची त्यांची भूमिका आणि स्वार्थ हे समजून घेणं गरजेचं असतं. पण असे कितीतरी माणसं आहेत, असे कितीतरी मराठी उद्योजक आहेत की जे प्रचंड दानशूर आहेत, मदत करतात, एकमेकांना सहकार्य करतात, एकमेकांना पुढे नेतात, पण कधीही त्यांचा स्वतःचा गाजावाजा नसतो. मित्रांनो, दुबईत या कार्यक्रमानिमित्तानं, या गेट टुगेदर निमित्तानं वन फाईन इव्हिनिंग मला, आम्हा सगळ्यांनाच, म्हणजे जवळपास वीस पंचवीस मंडळींना एकत्र खूप आले होते, जवळपास पाचशे मराठी उद्योजक जगातले एकत्र आले होते. पण जे साधारणतः प्रायोजक संयोजक होते त्या साऱ्यांना आमच्या या ग्रुपमध्ये वावरणाऱ्या एका साध्या माणसानं डिनरला बोलावलं. तोपर्यंत माझा समज असा की दुबईतले दुबईतला हा कुठला तरी सर्वसामान्य माणूस. संध्याकाळी आम्ही डिनरला त्याच्याकडे गेलो. हर्षवर्धन पाटील होते, त्यांचं सारं कुटुंब होतं, निहार ठाकरे होते, प्रतापराव होते, प्रतापराव पवार होते आणि अर्थातच जगभरातले सारे मान्यवर उद्योजक होते. जवळपास वीस पंचवीस आम्ही सारे एकत्र आलो होतो. आणि जेव्हा त्यांच्या घरी पोचलो, त्यांच्या कोठीवर पोचलो, मी स्वतःच कोपऱ्यात जाऊन थोबाडात मारून घेतले. म्हणजे आजपर्यंत मी दुबईतल्या माझ्या कितीतरी मित्रांचे घरं बघितले, त्याला कोठी म्हटलं जाते. पण मित्रांनो, ज्या उद्योगपतीनं आम्हाला डिनरला बोलावलं होतं त्यांचं नाव विनोद जाधव.
सावा या जगविख्यात कंपनीचे ते मालक आणि त्यांनी आम्हाला जेव्हा बोलावलं, त्यांची कोठी बघितली, मी अवाक झालो. म्हणजे दुबईमध्ये तुम्हाला माहिती आहे की ज्यांना आपल्या श्रीमंतीचा गर्व आहे त्यांनी दुबईत जाऊन दाखवावा. त्या दुबईतल्या उत्तम कोठींपैकी एक कोठी म्हणजे विनोद जाधव यांची. आणि माणूस दिसायला साधा, सिंपल, सरळ, डाऊन टू अर्थ, बोलायला मोकळा चाकळा. त्यांची कोठी बघितली आणि माझी नशा उतरली. धनंजय दातार पद्धतीनं त्यांनी कधीही स्वतःची वाहवा करून घेतली नाही, म्हणून ते नेमके भारतीयांना किंवा आपल्या या राज्याला फारसे ठाऊक नाहीत किंवा नव्हते. पण याच विनोद जाधव यांनी तो दुबईतला अख्खा कार्यक्रम स्पॉन्सर केला. त्यांनी स्वतः स्वतःच्या खिशातून सारे पैसे काढले आणि पाच सहाशे लोकांना चार दिवस एकत्र स्वखर्चातून आनंद मोकळा करून दिला. त्या जी ई सीचं संमेलन कौतुकास्पद ठरलं आणि विनोद जाधव नावाचा एवढा प्रचंड श्रीमंत माणूस किती डाऊन टू अर्थ असू शकतो त्याची प्रचिती मला आली. अर्थात मित्रांनो, सचिन इटकर यांनी काही स्वतः एकट्यानं जी ई सीची उभारणी केली नाही. वास्तविक किंवा वास्तवात याची सुरुवात अमेरिकेतल्या एका उद्योजकानं केली आहे आणि तो देखील पुण्यातलाच. त्यांचं नाव आनंद गानू. आनंद गानू यांनी जी ई सीची सुरुवात अमेरिकेतून केली आणि त्याचं लोण बघता बघता पुण्यात पसरलं. पुणेकरांनी मग जी ई सी ही व्यावसायिकांची संघटना जगभर नेली. डॉक्टर गिरीश देसाई, माधव दापके किंवा सागर बाबर, डॉक्टर सुनील मांजरेकर किंवा दुबईतले आणखीच एक असे मोठे व्यावसायिक डॉक्टर पैठणकर, अशा पद्धतीच्या अनेकांनी एकत्र येऊन जी ई सी मोठी केली. आणि या साऱ्यांच्या पाठीशी याही वयामध्ये एखाद्या तरुणाला लाजवावं त्या पद्धतीचा उत्साह असलेले प्रतापराव पवार, त्यांनी ज्या पद्धतीनं या साऱ्यांना मार्गदर्शन आणि सहकार्य केलं, करताहेत, करतील, मित्रांनो, हा साराच प्रकार कौतुकास्पद. म्हणजे ज्याच्या त्याच्या तोंडी, भाषणातून किंवा बोलण्यातून प्रत्येकाच्या तोंडी सचिन इटकर हे नाव हमखास होतं, पण इतरांना कुठेही त्याबद्दल जेलसी नव्हती. त्यातल्या कोणालाही केवळ एकटाच सचिन इटकर का पुढे याबद्दल वैषम्य नव्हतं, कुठेही वाईट वाटलं नाही, राग आला नाही, द्वेष नव्हता. सारेच्या सारे एकत्र वावरत होते, वावरतात, एकमेकांना सहकार्य करतात. सचिन इटकर आणि त्यातल्या काही महत्त्वाच्या व्यक्तींचा फोन मी माझ्या फेसबुकवर टाकणार आहे. ज्या व्यावसायिकाला, उद्योजकाला जगाच्या माध्यमातून एकमेकांच्या ओळखी करून घ्यायच्या आहेत, पुढे जायचं आहे, सॅटर्डे क्लब पद्धतीनं जी ई सी देखील आपल्या या राज्यातल्या समस्त व्यावसायिकांना अगदी मनापासून मदत करतात. त्यावर कौतुक करावं तेवढं कमी. सिलिकॉन व्हॅलीमध्ये ज्यांनी फार पूर्वी I T उद्योगाचं फार मोठं जाळं विणलं ते डॉक्टर प्रकाश भालेराव देखील, not doctor Prakash Bhalerao देखील या कार्यक्रमात तेवढ्याच उत्साहात सहभागी झाले होते. त्यानंतर अठरा तारखेला दुपारी ते पुण्याला जायला विमानतळावर पोहोचले. इंडिगोच्या विमानानं त्यांना पुण्याला जायचं होतं. ते रांगेत उभे असताना तेवढ्यात इंडिगोचा एक व्यवस्थापक पुढे आला आणि त्यानं तुम्हीच प्रकाश भालेराव का विचारलं. भालेराव हो म्हणाले. त्यावर तो म्हणाला, आज तुम्ही आमचे व्ही आय पी गेस्ट आहात, रांगेत उभं राहण्याची गरज नाही. आणि तो त्यांना थेट विमानात घेऊन गेला. डॉक्टर पैठणकरांचा विमानतळावर फोन गेला होता. म्हणजे दुबईतल्या शेखला देखील ज्याचं कौतुक आहे, अभिमान आहे, सोशल क्षेत्रात असलेले डॉक्टर पैठणकर, त्यांचा हा एवढा असा दबदबा. थोडक्यात काय तर दातारांपेक्षा कितीतरी मोठे मराठी उद्योजक त्या दुबईत आहेत. मित्रांनो, जी ई सी आणि त्याच्याशी जोडलेले मराठी व्यावसायिक उद्योजक हा विषय इथे संपत नाही. त्यावर व्यापक पुन्हा मी तुम्हाला कधीतरी सांगणार आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.